नमस्कार, Test आणि Best तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण भरपूर असं सारण भरून आलू पराठा बघणार आहोत. स्टेप बाय स्टेप मी पूर्ण व्हिडिओ शेअर केलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर या ठिकाणी सर्वात आधी मी परात घेतली, त्याच्यावर चाळण ठेवली आहे. 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, हे चाळून घेऊया. जे गव्हाचं पीठ दाखवलं ना, याच्यामध्ये एक 6 ते 7 तरी आपले पराठे होतात. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे, अगदी चिमूटभर हळद टाकते, जेणेकरून पराठा जे आहे ना थोडासा पिवळसर आणि चवीला छान लागेल. अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, ओवा हाताने मॅश करायचा आहे. सर्व मिक्स करून घेऊया आणि थोडं थोडं पाणी ॲड करून एकदम मऊसूत असे पीठ मळायचं आहे. ज्या प्रकारे आपण चपातीला मळतो ना त्याच प्रकारे हे पीठ मळायचं आहे. या ठिकाणी मला एवढ्या गव्हासाठी 2 ग्लास पाण्याचा वापर झालेला आहे, म्हणजे 2 वाटी पिठासाठी 2 ग्लास पाण्याचा वापर झालेला आहे. थोडंसं तेल टाकूया आणि अशा प्रकारे कणिक मऊ अशी करून घेऊया. यावरतीच एखादं काहीतरी झाकण ठेवायचं, तर मी बाऊल झाकते आणि एक 10 मिनटं ही कणिक भिजण्यासाठी साईडला ठेवून टाकूया. तर याच्यामध्ये जे सारण असतं ना, ते सारण तयार करण्यासाठी सर्वात आधी आपण वाटण करून घेणार आहोत. म्हणजे हिरवी मिरची घेतलेली आहेत 9 ते 10, चवीनुसार कमी जास्त करू शकता. 9 ते 10 लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत आणि थोडंसं जाडसर असं वाटून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये जे सारण भरले जातं ना, त्याच्यासाठी मी इथं 5 ते 6 मोठ्या आकाराचे बटाटे म्हणजे अर्धा किलो बटाटे शिजवून घेऊन किंवा उकडून त्याच्यावरचे साल काढून घेतलेले आहेत. तर याच्यामध्ये काही मसाले ॲड करणार आहोत, जसं की अर्धा चमचा ओवा हाताने मॅश करून टाकायचे. तर ओवा टाकल्यानंतर ना मी इथं अगदी थोडंसं जिरे आणि ओवा बारीक केलेला होता ते टाकली. तुम्हाला हवं असेल तर जिरे पूड पण वापरू शकता किंवा ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालेल. चवीपुरतं मीठ टाकायचे, परत एकदा थोडीशी हळद टाकून घ्यायची. चवीसाठी 1 चमचा गरम मसाल्याचा वापर करते, तर रेडीमेड गरम मसाला होता त्याचाच वापर केलेला आहे. आपण जे लसूण आणि हिरवी मिरची वापरून बारीक केलेली होती ते टाकून घ्यायचे. त्याच्यानंतर ना मी इथं कोथिंबीर घेतली, अर्धी वाटी कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली, ते टाकते. चमच्याच्या किंवा हाताच्या साहाय्याने सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसुद्धा यामध्ये जाडसरपणा नको आहे, बटाटे पूर्णपणे मॅश करायचे आहे, जेणेकरून आपला जो पराठा आहे तो अजिबात फुटणार नाही आणि व्यवस्थित असा लाटला जाईल. तर अशा प्रकारे पूर्ण सारण तयार झालेलं आहे, हे साईडला ठेवूया. या ठिकाणी 10 ते 15 मिनटं झालेले आहेत. आपली जी कणिक आहे ना छान अशी मऊसूत भिजली गेलेली आहे. एखादा मिनिटभर ही कणिक परत एकदा हाताने मॅश करायचं आहे. यामधला थोडासा उंडा घेऊया आणि याची गोल अशी गोळी करून घेऊया. जे काही साहित्य लागतं खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देते, नक्की चेक करा, जेणेकरून तुम्हाला रेसिपी करताना इझी जाईल. तर अशा प्रकारे उंडा करून घेतलेला आहे. पिठामध्ये थोडासा घोळून घेऊया आणि याची पारी करून घेऊया. तर अशा प्रकारे पारी करायचं आहे.
व्हिडिओ जर आवडत असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मी जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करेल लगेचच नोटिफिकेशन मिळून जाईल. तर पारी तयार करून झाल्यानंतर ना जेवढं बसेल तेवढं सारण भरायचं आहे. शक्यतो तर थोडंसं कमी घातलं तरीही चालेल, कारण पराठा जे आहे ते फुटण्याचे चान्सेस जास्त असतात. तर अशा प्रकारे आपला कणकेचा उंडा सारण भरून तयार झालेला आहे. तर हे फोल्ड करून घेऊया आणि याला थोडंसं हाताच्या साहाय्याने दाबायचं आहे, म्हणजे व्यवस्थित असं याच्यामध्ये सारण भरलं जाईल कडेपर्यंत आणि पराठा जे आहे ते फुटणार नाही आहे. पिठामध्ये घोळून घ्यायचं आहे आणि पोलपाटवरती एकदम हलक्या हाताने आपल्याला लाटायचं आहे. थोडंसं जरी याला जोर लावण्याचा प्रयत्न केला ना तर पराठा तुटू शकतो. तर अशा प्रकारे मी इथं लाटून घेतलेलं आहे. पूर्ण कडेपर्यंत जेवढं होईल लाटता येईल तेवढं लाटून घेतलं आहे. मोठ्या आकारामध्ये झालं आहे. तुम्हाला हवा असेल तर थोडंसं लहानमध्ये पण लाटू शकता. तवा चांगल्या प्रकारे गरम करायचा आहे, मीडियमवरती ठेवायचा आहे. तेल टाकून हा पराठा टाकायचा आहे. टाकल्या टाकल्या लगेचच आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे थोडंसुद्धा पांढरं राहणार नाही आणि छान असं त्याला कलर येईल तेलामुळे. तर एखादा मिनिट झालं की दुसऱ्या साईडने पण परतायचं आहे आणि परत एकदा दुसऱ्या साईडने पण तेल लावून घ्यायचं आहे. तेलाचा वापर केला आहे, तुम्हाला हवा असेल तर तुपाचा पण वापर करू शकता. दोन्ही साईडने चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचं आहे. मी पराठा करण्यासाठी पराठा फुटू नये याच्यासाठी 2 स्टेप दाखवलेले आहेत पराठा लाटण्याचे, त्याच्यामुळे याच्यानंतरची पण स्टेप नक्की बघा. तर इथं पहिला पराठा आपला तयार झालेला आहे. सेम याच प्रकारे दुसरा पराठा दुसऱ्या स्टेपने दाखवते. तर फक्त कणकेचा उंडा घ्यायचा आहे, एकदम पातळ अशी लाटी लाटायची, म्हणजे चपातीला लाटतो ना त्याच्यापेक्षा थोडीशी जाडसरमध्ये जेवढं होईल तेवढं मी इथं लाटून घेतलेलं आहे. तर हे साईडला ठेवूया आणि याच प्रकारे अजून एक आपण चपाती लाटून घेऊया. तर अशा प्रकारे दुसरी पण चपाती लाटून घेतली आहे. आपण जे स्टफिंग तयार केलेलं आहे ते याच्यावरती ठेवायचं आहे आणि हाताच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने सर्व बाजूने कडेपर्यंत पसरून घ्यायचं आहे. ही सगळ्यात साधी सोपी स्टेप आहे. जर तुमचे पराठे फुटत असतील, व्यवस्थित असे होत नसतील तर फर्स्टवाल्या स्टेपपेक्षा ही स्टेप तुम्ही वापरू शकता. तर त्याच्यानंतर दुसरी चपाती टाकल्यानंतर ना हाताच्या साहाय्याने पूर्ण कडेपर्यंत दाबायचं आहे आणि नंतर ना आपला जो बेलना आहे त्याच्या साहाय्याने साईडने लाटून घ्यायचं आहे. साईडचा भाग लाटायचा आहे म्हणजे अजिबात तुटणार नाही आहे. तर अशा प्रकारे आपला दुसरा पण पराठा तयार आहे. तव्यावरती टाकायचं आहे, गॅस मीडियमवरती करायचं आहे, तेल लावायचं आहे आणि सेम याच प्रकारे दुसऱ्या साईडने पण आपण भाजून घेणार आहोत. तर दोन्ही साईडने अगदी खरपूस असा कलर येईपर्यंत हे पराठे तयार करून घ्यायचे. तर यामधले फक्त मी 2 इथं पराठे दाखवलेले आहेत. जेवढं मी तुम्हाला क्वांटिटी दाखवलेली आहे ना साहित्याची, त्याच्यामध्ये एक 7 ते 8 पराठे मीडियम साईजचे होतात, पण मी इथं फक्त थोड्याशा मोठ्या आकारामध्ये केल्यामुळे 5 ते 6 झालेले आहेत, पण मी 2 पराठे दाखवण्यासाठी केलेत. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंट पण करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.